नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कुलस्वामिनी प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर नेहमीच चांगला उपक्रम राबवते. छत्रपती संभाजीनगर आणि महाराष्ट्र आणि भारत अर्थातच हा वेरूळ आंतरराष्ट्रीय महोत्सव आहे, जो की जगभर प्रसिद्ध आहे आणि आम्हाला अभिमान आहे, गर्व आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन, तीन आणि चार फेब्रुवारीला हा महोत्सव होत आहे. विविध कलाकार येतात, सगळेजण त्या आतुरतेनं वाट पाहत असतात छत्रपती संभाजीनगरला. मी नागरिकांना सगळ्यांना विनंती करतो की आपण या पूर्ण महोत्सवाचा आनंद घ्यावा. ऐतिहासिक परंपरा, संस्कृती आपल्याला जपायची आहे आणि त्यामुळंच हा एक आम्ही रथ तयार केलेला आहे, ज्याला आम्ही नावच दिले वेरूळ महोत्सव रथ.
कुठं कुठं फिरलं आज?
ही पूर्ण आता दिवसभर फिरणार आहे. आज आम्ही पूर्ण कॅनॉट प्लेस केलेलं आहे, दिल्ली गेट केलेलं आहे, कलेक्टर ऑफिस केलेलं आहे आणि याप्रमाणे पूर्ण शहरमध्ये याची आपल्याला रथची मिरवणूक काढायची आहे. ते एवढ्यासाठी की सगळ्यांनी जागरूक व्हावं आणि एक चांगली संस्कार संस्कृती आपल्याला जपायची आहे आणि आपण हा आनंद सगळ्यांनी लुटायचा आहे.
किती किलोमीटरचा शहरामध्ये प्रवास असणार आहे?
असं काही नक्की नाही, पण दररोज तीस ते चाळीस किलोमीटर दररोज आपल्याला फिरायचंच आहे. आज, उद्या, परवा तीन दिवस ही सारखी शहरभर हा रथ आपला फिरणार आहे.
तुम्ही शहरामध्ये फिरत असताना शंभ संभाजीनगरवासियांची काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया खूप छान होती. काही कॉलेजच्या मुली ज्यावेळेस आम्ही विद्यापीठमध्ये गेलो किंवा सगळीकडे गेलो, स्वतःहून थांबवून त्यांनी फोटो सेशन तर केलंच आणि नक्की पाहणार असं कळवलं. बरीचशी कुटुंब पण थांबवतात, विचारतात आणि त्यांना नेमकं माहीत नसतं कुठं काय आहे, तिकीट किती आहे, हे सर्व आम्ही माहिती पण देतो आणि त्याप्रमाणे त्यांचा एक चांगला उत्साह वाढतो.
काय आव्हान करसाल संभाजीनगरवासियांना?
छत्रपती संभाजीनगरला आम्ही नेहमीच म्हणतो की संस्कार, संस्कृती, ऐतिहासिक गाव या सर्व गोष्टी आपल्याला जपायच्या आहेत आणि त्या पद्धतीत आम्ही सर्व काही हिंदू सण असो, मुस्लिम सण असो, या सगळ्या एकोप्याने आम्ही सगळे पाळत असतो आणि एक चांगला संदेश देत असतो की सामाजिक आणि लोकोपयोगी संदेश आमच्याकडून नेहमीच होत असतो. मी विलास कोरडे, कुलस्वामिनी प्रतिष्ठान, छत्रपती संभाजीनगर.